अरे एक नंबर.
सकाळचे दिवस होते, इथे आल्या आणि इथून त्या मशाली धावत धावत इकडे गेल्या, धारेच्या पुढे गेल्या आणि काय देवाचा होता वाघ.
हा हम्म. देवाचा गोठा हाय Dinu Mohite सोबतच्या अजून एका नवीन video मध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आता मला भेटलाय निलेश दादा, निलेश महाडिक, आणि आम्ही चाललोय चिंद्रवली निरकुनेवाडी आणि लोखंडेवाडीच्या रस्ता रस निरकुनेवाडीच्या रस्त्याने आणि चिंद्रवली लोखंडेवाडी आणि निरकुनेवाडीच्या मध्ये जो कडा आहे त्या कड्यावरती चाललोय. तिथलं जर दृश्य बघाल तुम्ही, विहंगम दृश्य आहे तिथलं, आणि तेच बघण्यासाठी चाललोय. कारण निलेश दादा आता मला जस्ट बोलला की दिन्या इकडे इकडे असा असा स्पॉट आहे खूप भारी, आणि तो म्हणजे अजून कोणाला नोंद नाही आहे, तो म्हणजे असा अडगळीत पडलेला स्पॉट आहे. आणि तो स्पॉट अशी सह्याद्रीतली काही गावं किंवा काही ज्या वास्तू आहेत किंवा स्थळं आहेत ती खूप अननोन आहेत, ज्या कोणाला अजून माहिती नाहीत. आणि त्या स्पॉटवरती आम्ही आता चाललोय निलेश आणि मी. बघूया तो स्पॉट आता कसा आपल्याला दिसतोय काय, कारण तिथून त्या स्पॉटवरून असं दृश्य दिसतंय की पूर्ण चांदेराईचं दृश्य दिस दिसतं, पूर्ण हरचेरी दिसते आणि निला निलता बरोबर ना, ओशी दिसते, निवसर निवसरचा काही भाग दिसतो, रेल्वे स्टेशन दिसतं, असा तो स्पॉट आहे.
बरोबर बरोबर.
आणि न्यू कपलसाठी किंवा ज्या पिकनिक स्पॉटसाठी किंवा जे कॅम्पेनिंग करतात त्यांच्यासाठी हा बेस्ट बेस्ट जागा आहे आपल्या आपल्याला तिथे पाहायला मिळेल. तीच आता आम्ही आता बघायला चाललोय जागा, कारण निल्याता बोला म्हणून, नाहीतर मी पण आता इथून चालत घरी जाणार होतो. मी आता चाललोय कड्यावरती. ए निलाता, इथे हे कुठे होतं रे गोटा देव देवस्थान?
वाघ वाघ
वागदर आहे कुठे कुठे?
वाघ हे बघ
हे कुठलं कुठलं वागदर?
हे बघ हे बघ हे वाघ.
हे वागदर आहे म्हणजे काय आहे रे नेमकं?
हा
हा हा हा गोटा गोटा देवाचा गोटा आहे.
हा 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 देवाचा मोठा वाघ आहे.
वागदर म्हणजे काय असतंय, काय आहे?
ही वाडी वाडीचा हे राखण.
वाडीचा राखणदार. ओके, धनून एकदा घेऊन गेला होता ना,
हा तो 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 तोच नेला होता, तोच नेला, तो तोच लगेच नेला होता.
आठवतोय, धनू घेऊन गेलेला एकदा, आणि चारा आणून पण ठेवला नाही त्याने.
हा म्हणजे काय त्याच्या गुरांवरती सगळ्या गुजडी बिजडी झाली ना, ते उचलून नेलं त्याने ते.
हा शपथ नाही आठवतोय, त्या वेळेला आठवतोय धनूने घेऊन गेलेला.
मग
आम्ही चाललोय कड्यावरती. ही निरकुणेवाडी सगळी भातशेती, लोखंडेवाडी आणि निरकुणेकरांचीच भातशेती आहे ही इकडे सगळी. भुया आहे तिथे, तू जाऊन आलाय
आहे आहे मी काय शालजी वाटून बाहेर जायचं होतं आहे तिथे.
भुयाला?
हा भैया रस्त्या काय केलं असं का तुम्ही म्हणतात.
इकडे इकडे गेलं ह्या आपल्या
अंधारीत बाहेर
अंजनारी तिकडे बाहेर पडलाय, तिकडे बोलतायत आपले.
बोलता आता काय हा असलं काहीतरी बोलायचं आणखीन कुठेतरी गोंधळ व्हायचा, त्यापेक्षा न बोललेलं बरं.
<laughs>
अशी एक दंतकथा म्हणता येणार नाही, पण मी प्रत्यक्ष पाहिलंय.
हा काय?
साधारण वीस वर्षापूर्वी असं पाहिलंय.
हा
हा समोरचा डोंगर आहे ना, ह्या डोंगरावरून घोड्यांच्या टापांसारखा आवाज आला आणि त्यांच्या हातात चार मशाली होत्या.
हा हा ओके.
तर त्या मशाली वरनं खाली आल्या, इथून अशा सरळ आल्या खाली एकदम.
हा हा
हे शेत तेव्हा म्हणजे तो उन्हाळ्याचे दिवस होते, इथे आल्या आणि इथून त्या मशाली धावत धावत इकडे गेल्या, धारेच्या पुढे गेल्या आणि गायब झाल्या.
हा हम्म गायब झाल्या.
आणि थोड्या वेळाने कालांतराने म्हणजे थोड्या वेळानंतर म्हणजे समजा साधारण एक पंधरा मिनिटानंतर आम्ही बघितलं त्या मशाली आम्हाला समोरच्या डोंगरात दिसल्या.
आईच्या गावात.
म्हणजे तो मशालीचा उजेड समोरच्या डोंगरात दिसल्या.
मग तू स्वतः बघितलं?
हा, मी स्वतः बघितलेलं, पण त्याच्यावर विश्वास ठेवावा की न ठेवावा परमेश्वर जाणो.
आता काय काय लोक म्हणतील हा काहीतरी सांगतोय.
हा, असं काही होऊ शकतं, पण जे प्रत्यक्ष बघितलं, घोड्यांच्या टापांचा फक्त कानावर आवाज आला, मशाली दिसल्या हवेत तरंगताना, पण त्याच्यावर म्हणजे खाली काही माणूस दिसला नाही, काही दिसलं नाही, काही दिसलं नाही.
काही काय लोक पण प्रत्यक्ष बघितलं. हा ओके.
काही लोक म्हणाल तर म्हणणार कसंही दंतकथा आहे, पण प्रत्यक्षात पाहिलं.
हा
आणि त्यावेळेला कसं वीस पंचवीस वर्षापूर्वी तेवढे मोबाईल म्हणजे जेवढे हे नव्हते ना, ऍक्टिव्ह नव्हते, काही काहीच नव्हतं, मोबाईलच नव्हता.
हा ऍक्टिव्ह नव्हते, सोशल मीडिया ऍक्टिव्ह नव्हता, काहीच नव्हतं,
तर वीस पंचवीस वर्षापूर्वी काय सांगणार ना आपण, आपण कसं तर शूटिंग काढणार आणि काय करणार.
काय नव्हतं, बरोबर.
हे जर तू तेव्हा काढणार ऐकलं ना त्याच्यावर विश्वास ठेवणार नाही.
विश्वास नाही ठेवणार.
थोडस असं हा कॅम्पिंगसाठी एकदम बेस्ट आहे, काय प्रॉब्लेम नाही.
कॅम्पेनिंग साठी खूप मस्त जागा.
स्पॉटवरनं जे दिसतं ना ते त्या धारेवरून दिसत नाही, त्या तिथून दिसत नाही.
हा या स्पॉटवर. आणि पा पावसाळ्यात तर एक नंबर
हा, ह्या स्पॉटवरनं एक नंबर नाथ खुळा आहे इथे तर.
इथं ना.
हा, आता हे बघ, इथून समोरनं बघितलंस ना तर तुला पलीकडची जागा दिसत नाहीये, अजिबात दिसत नाहीये तुला.
हा बरोबर बरोबर.
पण तू इथून आत घुसलास ना बघ, बिंदास आहे इथे, काय पोहोचत आहे
हम्म अरे एक नंबर.
का बघ, थोडं जास्त पुढे जाऊ नको, तिथपर्यंत वारा भरपूर आहे इथे,
वाव.
वारा सॉलिड आहे. हे गाव देऊळ दिसतं इथून आपलं चिंद्रवलीतलं, ते बघ समोर
चिंद्रवलीतलं गाव देऊळ कुठे? ओके, चिंद्रवलीतलं गाव देऊळ इकडे आहे. हा आपला रेल्वेचा ब्रिज आहे, ती आपली काजळी नदी आहे, ती चांदेराई आहे, त्या साईडला उमरी आहे, इकडे इब्राहिम पट्टण आहे, ला पलीकडे डोंगरवाडी, इकडे लावगण आहे.
चांदेराईची नदी, पलीकडे डोंगरवाडी, हा ह्या साईडला ह्या हरचेरी आले समोर.
हा पूर्ण पट्टा हा या साईडला इकडे आर्चरी आलाय. वाव,
बाकी मला काही दिसत नाही इथे कोण बसला ना कोण नाही.
आहे ना यार, एक नंबर काम आहे.
कफलसाठी तर नुसती शेड बांधली वरती छप्पर आणि एकदम टाकाटाक या राहायला मित्र परिवार दोन दोघं
चप्पल. अरे अरे गवतात कशाला, एक टेंट जरी आणला ना, दोन तीन टेंट, हे सगळं तसंच ठेवायचं.
हा, दोन तीन टेंट आणले तरी चालेल.
इकडे फक्त नॉर्मल साफ करायचं, साफसफाई करायची आणि इथे टेंट लावायचे रात्री.
हा, नॉर्मल थोडं साफ करायचं. हा, रात्री टेंट लावायचा.
अरे यार एक नंबर काम.
ती समोर वाडेकर वाडी दिसते.
ही आपली वाडेकर वाडी आहे. हा दुसरा स्पॉट आहे आमच्या गावातला. आणि हे बघा किती एकदम मस्त निसर्ग दिसतोय. त्या साईडला समोर दिसतोय उंबऱ्यातला फक्त तिथून ट्रेन येते आणि कोकण रेल्वेची पूर्ण लाईन गावातूनच गेलेली आहे. वाव, thank you Nilay दादा. हा बघा चाललाय, त्यानेच सगळं दाखवलं मला. आता जातो बघतो पूर्ण आमची शेती. पण खरंच यार ती धार एकदम असम होती, जबरदस्त होती. आता आमची इथे हा शेतमळे आहेत, त्या बघून घरी जातो. रिक्षाने येतो तर डायरेक्ट घरी गेलो असतो, पण आता चालत आलो तर मला काहीतरी बघायला मिळालं. हे बघा इथे ना खाणी होत्या, चिरे खाणी. निरकुण्यातले ते धुलप बाबा म्हणून इथे चिरे काढायचे. इथून चिरे जवळजवळ तीन चार फूट चिरे, चार बाय एक दीडचे, चार बाय एकचे आमच्या वाडीमध्ये घेऊन गेले आहेत. हा ही आमची शेती, हा नऊ मळ्या भाताच्या आमच्या. ही आमची शेती लावायची. लहानपणी असताना इकडे यायचं, लहानपणी असताना इथे क्रिकेट खेळायला यायचो. त्यावेळेला हे गडगे वगैरे काहीच नव्हते, बांध वगैरे काहीच नव्हते. इथे विटी दांडू खेळायचो आम्ही लहानपणी. आणि इकडे कनेरी काढाय कनेरी काढून खायचो. त्यावेळीचे दिवसच वेगळे होते. या इथे विटी विटी दांडू खेळायचो. ह्या सगळ्या आठवणी आहेत लहानपणीच्या. परत यायचं जेव्हा वेळ मिळेल त्यावेळेला परत येतो इकडे मी, ज्या वाटेने लहानपणी फिरलोय, खेळलोय, बागडलोय. लहानपणीच्या आठवणी ताज्या होतात, एक मेमरी रिफ्रेश होते आपली. खरंच एक मस्त वाटतं. एक म्हणजे काय म्हणतात, आपला माइंड पूर्ण असा फ्रेश होतो, पूर्ण फ्रेश. खूप मस्त वाटतं, बरं वाटतं, छान वाटतं. मित्रांनो, हा जर video आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि मेन म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका.